गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या कैलासनगर एमजीएम या रस्त्याचं अवघ्या 500 मीटरचं काम बाकी असून त्यासाठी बाधित असलेला 13 मालमत्ता काढण्यासाठी महापालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या वतीने कारवाई करण्यात आली. मात्र पोलीस बंदोबस्त न मिळाल्याने कारवाई न करताच मालमत्ता धारकांना स्वतःहून मालमत्ता काढून घेण्याच्या सूचना करत पथक माघारी फिरले.
जालना रोडला पर्याय म्हणून विकास आराखड्यात किराणा चावडी, कैलासनगर स्मशानभूमी, इंदिरानगर, बायजीपुरा मार्गे MGM या रस्त्याला मंजुरी देण्यात आली आहे. मात्र रस्ता रुंदीकरण रखडल्याने या रस्त्याचं काम संथगतीनं सुरू होतं. अखेर कैलासनगर स्मशानभूमीपर्यंत सिमेंटचा रस्ता तयार करण्यात आला असून इंदिरानगर बायजीपुरा दरम्यान अवघ्या 500 मीटर रस्त्याचं काम बाकी आहे. या रस्त्याच्या कामात 13 मालमत्ता बाधित होत असून या नागरिकांना TDR देण्याचा निर्णय महापालिकेने घेतला आहे. या रस्त्यासाठी मोजणी करूनही महिना 2 महिने उलटले आहेत. गुरुवारी सकाळी बाधित मालमत्ता पाडून रस्त्याचा मार्ग मोकळा करण्याचा निर्णय महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने घेतला होता. त्यासाठी दुपारी 12-1 वाजेच्या सुमारास अतिक्रमण हटाव पथकाचे अधिकारी कर्मचारी कैलासनगर स्मशानभूमी परिसरात पोहोचले होते. मात्र उपराष्ट्रपतींच्या दौऱ्यांचं कारण देत पोलीस प्रशासनाने बंदोबस्त देण्यास नकार दिला. त्यामुळे कारवाई न करताच पथकाने काढता पाय घेतला. यावेळी बाधित मालमत्ता धारकांना स्वतःहून मालमत्ता काढून घेण्याच्या सूचना अधिकाऱ्यांनी दिल्या. उपराष्ट्रपती जगदीप धनखड हे शनिवारी शहरात आहेत, तर 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री आहे. त्यामुळे आता ही कारवाई आठवडाभरानंतरच होईल असं बोललं जात आहे.